कालच संध्याकाळी आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना फक्त पाठवला की आपल्याला राजकीय निर्णय आपल्याला घेतोय याबद्दल आपण काय करायचं म्हणून निरोप दिल्यानंतर म्हणजे अल्पशा कालावधी होलावधीव एवढ्या प्रचंड संख्येने आमच्या सर्व कार्यकर्ते आले या ठिकाणी आले आणि त्या कार्यकर्त्यांच्या सर्व भावना गेले दोन महिने झाले आपण पाहताय आहे त्या सर्वांचा आग्रह आहे की काही झाले तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा छोट्या मोठ्या सगळे कार्यकर्ते सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आग्रह दोन महिने झाला आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपण परीक्षा पत्रकार दौऱ्या घरी होता आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय घ्यायचा या करता मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो दीड दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्याकडे ठेवले मी पण माझी काय भूमिका त्यांच्यासोबत मांडली आणि शेवटी चर्चे आणते त्यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ही जागा जी इंदापूरची आहे ती जागा मधल्या जे कोणी विद्यमान सदस्य असतील ते तेच लढवणार आणि दुसरा काही पर्याय आपण पुढच्या बाबतीमध्ये काढू परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला संबंधित होती व्यक्तीच्या मलाही दुसरा उजा पर्याय स्वीकारला ते कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो संयुक्त ठरला असता परंतु राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा सुद्धा आपल्या मागाची जनतेचा प्रश्न आणि म्हणून त्यांच्याशी सविस्तर सवि चर्चा झाल्यानंतर मला परदिवशी आदरणीय साहेब यांचा निरोप आला की उद्या आपण सिल् रोखला मला भेटायला या यापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची आमची जी बैठक होती नियमक मंडळाची त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचारलं की राष्ट्रीय राजकीय का काय घेणार आहे त्यावेळेस काही विस्तारानं चर्चा मुद्द्यावर झाली नाही काल साहेबांच्या बरोबर जवळजवळ दीड तास सविस्तर चर्चा झाली त्या बैठकीला खासदार सुप्रिया ताई सुळे उपस्थित होत्या त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील त्यांचंही बोलणं झालं आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा कामसा घेतलेला आहे आणि मग जे कार्यकर्त्याचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी आग्रह झाला सुरे नाही धरला आणि मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे मला चिंदापूरला जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काय किसाने एकदम उमू शकत नाही मग इथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचंय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष यामध्ये आपण जावं अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आज मी पक्षे, पक्षे चाने चाने आज आपल्या समोर ते घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो की मी आपल्याला सर्वांना या प्रमाण आता हा निर्णय काही निर्णय माझा एकंदर निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले पाच वर्ष काम केलेलं आहे त्यामध्ये रावसाहेब दानवे पाटील साहेब असतील राधाकृष्ण विखे पाटील व इतर जे काही भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी या संदर्भामध्ये बोलतो आणि त्यांना पण या सगळ्या विषयांची ती कल्पना सविस्तरपणाने दिली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला तो करत असताना इंदापूर तालुक्यामध्ये लोकांची जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे गेले दहा वर्ष झाला या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या उभे राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास कामांच्या ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आपल्याला माहिती कैलास वर्षी भाऊ कैलास वर्षी गोलक साहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण विकासाचं राजकारण केलं सगळ्या जाती धर्मांना बरोबर ठेवून जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालगुरु आणि तेच संस्कार आमच्यावर आहेत गेल्या सहा दशकापासून पवार कुटुंब द्यायचे आणि आमच्या कुटुंब द्यायचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध संगल त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली कुटुंब म्हणून आम्ही स्वतःच सांभाळले त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते मला असं वाटतं ती भूमिका आम्ही आज या ठिकाणी हे करतो आणि आपण सर्व पत्रकार मीडियावाले गेले महिना दीड महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून बातमी त्यापेक्षा आता वीस सूत्र म्हणून माहिती घेतो एवढं मला या निमित्तानं सांगायचे मी फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला त्या पक्षाचे सर्व श्री आदरणीय पवार पक्षाचे अध्यक्ष या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय मला आहे काय प्रस्ताव मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काय अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी

भारतीय <tune> जनता पक्षाचं आताच आम्ही सर्व अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आहे म्हणजे आता साजरीच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय सर्वा घेतल्यामुळे सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत माझ्या सैन हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्य पदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये शरद पवारांच्या पक्षात वेगवेगळ्या एक मोठा गर्दीला होता आणि हर्षभर पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती त्याची काही मला कल्पना नाही मला पक्षाचे प्रवृत्त होते थैंक्यू <laughs>